LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेचा भव्य मेळावा उत्साहात संपन्न. युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेतर्फे आयोजित भव्य मेळावा सोळा नोव्हेंबर रोजी सप्तशृंगी देवी वणीगड इथं मोठ्या उत्साहात पार पडला. आई सप्तशृंगी मातेच्या प्रतिमा पूजनानं मेळाव्याची सुरुवात झाली. मेळाव्याला संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रवींद्र सूर्यवंशी यांच्या थेट मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रीय पदाधिकारी, जिल्हा, तालुका पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात विशेषतः राष्ट्रीय महाराष्ट्र संघटक शोभा पाटील तसेच तळोदा टीममधील सदस्यांनी अत्यंत उत्साहानं हातभार लावून मेळावा सफल करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. शोभा पाटील यांनी व त्यांच्या टीमनं रात्री दोन वाजेपर्यंत कार्यरत राहून संपूर्ण व्यवस्थापनाला मोलाची साथ दिली. पोलीस मित्र संघटनेचं उद्दिष्ट पोलिसांना त्यांच्या संकटात सहकार्य करणे, गोरगरिबांवरील अन्याय अत्याचाराविरोधात लढा देणे आणि सर्वसामान्यांच्या हक्कांसाठी उभे राहणे यावर या मेळाव्यातून ठळकपणे प्रकाश टाकण्यात आला. संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणातून शोभा पाटील आणि तळोदा टीमच्या कार्याचं कौतुक करत सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. मेळावा अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. प्रतिनिधी शोभा पाटील.